Lagnanantar Hoilach Premच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, मिथुन भाऊजी सगळ्यांना तो पिहूकडून चुकून निघालेला व्हिडिओ दाखवतात आणि म्हणतात की माझ्या फोनची मेमरी फुल झाली होती, काही फोटोज आणि व्हिडिओज मला डिलीट करायचे होते, तेव्हा मला हा व्हिडिओ भेटला. जीवा, ज्या व्हिडिओबद्दल मी तुला फोनवर बोललो ना, तो हाच व्हिडिओ. तो व्हिडिओ वसुआत्यांना दाखवून म्हणतात, वसुताई आता तरी बोला याच्यावर काहीतरी, बोला वसुताई बोला, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? तेव्हा वसुंधरा खूप घाबरते, ती मानिनीला मानिनी मानिनी करत जाते. तेव्हा मानिनी काकू काहीही न ऐकून घेता एक वसुआत्याच्या कानाखाली मारतात आणि म्हणतात, अजूनही काही बोलायचंच आहे का तुम्हाला? थोडी जरी लाज शिल्लक असेल ना तर सगळं मान्य करा वसुताई, हे सगळं तुम्हीच केलंय म्हणून. का केलं तुम्ही हे सगळं? बोला वसुताई, का केलं तुम्ही हे? तेव्हा वसुआत्या म्हणतात की माझ्या रम्यासाठी केलं, पारचं आणि रम्याचं लग्न व्हावं यासाठी मी केलं, हे मी फक्त आणि फक्त माझ्या मुलीसाठी केलं. तेव्हा मानिनी म्हणतात, जगात काय फक्त तुम्हालाच मुलगी आहे का? नंदिनी काव्या या पण कोणाच्या तरी मुलीच आहेत ना, त्यांची का आयुष्य उद्ध्वस्त केली तुम्ही?